कहाणी नागपंचमीची ऐका नागोबा देवा तुमची कहाणी नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाला पाच सात सुना होत्या चातुर्मासात श्रावणमास आला नागपंचमीचा दिवस आहे कोणी आपल्या आजोळी कोणी पांजोळी कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत सर्वात धाकटी सून होती तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं तेव्हा ती, ते ती जरा खिन्न झाली व मनात माझ्या सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेरावून न्यायला या असं म्हणू लागली इतक्यात काय झालं शेष भगवान आस्तीची करुणा करून आली त्यांनी ब्राह्मण वेष धारण केला व त्या मुलीला नेण्याकरता आले ब्राह्मण विचारात पडला हा इतके दिवस कुठे लपून राहिला व आत्ताच कुठून आला पुढं त्यानं तिला मुलीला विचारलं तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं ब्राह्मणानं तिची रवानगी केली त्या वेषधारी मामानं वारोळात नेलं खरी हकीकत तिला सांगितली आणि फनीवर बसून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला पुढं ती व्याली तिची पिल्लं वळवळ करू लागली ही मुलगी भिवून गेली हातातला दिवा खाली पडला पोरांची शेपट भाजली नागिन रागावली सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली तो म्हणाला तिला लवकरच सासरी पोहोचू पुढं ती पूर्वत आनंदानं वागू लागली एके दिवशी मुलीला पार संपत्ती दिली आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी पावती केली नागाची पोरं मोठी झाली आपल्या आईपाशी चौकशी केली आमची शेपट कशानं तुटली तिनं मुलीची गोष्ट सांगितली त्यांना फार राग आला हिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले तो नागपंचमीचा दिवस हिनं आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली त्यांची पूजा केली जवळ नागाने लाह्या दूध वगैरे ठेवलं उकडीचा नैवेद्य दाखवला हा सर्व प्रकार नागांची पिल्लं पाहत आहेत सर ते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली जय नागोबा देवा जिथे माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथे खुशाल असोत असं म्हणून नमस्कार केला इकडे सर्व प्रकार ह्यांनी पाहून मनातला सर्वराग घालवला मनात हिच्याविषयी दया आली पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेच एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहानी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण